मामाच्या गावाला पहिल्यांदा भाची आली.
भाची आली. हे का, हे बघा, आणि सगळ्यात जास्त बॅगा कुणाच्या येतात?
बाळाच्या.
<laughs>
रात्री अक्का आली स्वप्नात आणि स्टँडवर आली आली न काहीच नाही, फक्त गळ्याला भेटली. आणि मग मी म्हणलं चल की अक्का घरी, नाही जाते की म्हणली. कुठे गेली काय नाही काहीच माहित नाही. मग तेव्हा नाही लक्षात आलं, उठून बसले मी कसं काय.
लाडाची ग प्रेमाची ग एकुलती एक.
लक्षात आलं माझ्या की म्हणलं राणीला म्हणजे असं असं होईल, हॉस्पिटलला नेलंय, शंभर टक्के राणीला मुलगी होईल.
हे श्री प्लॉट बघ आपला.
हो की आहे बाळा.
नमस्कार मंडळी, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी. तर वर्षा तिकडं बाळाला घेऊन बसलेली आहे, ताईंच्या आवरावर चालू आहे आणि आई स्वयंपाकात आहेत मग नाही, आणि चिकू आणि श्री मस्त खेळत आहेत. आणि आता रात्रीचे बघा किती वाजले, तर जवळपास हां साडेसात वाजले. तर तर आपल्याला दहा वाजता कोल्हापूरहून गाडी आहे, आपल्याला परळ्याला जायचं आहे. आणि म्हणत असाल की आता सगळं व्यवस्थित झालं आणि तुम्ही का जाताय, तर अशी परिस्थिती आहे की आता माझ्या रजा संपत आलेल्या आहेत आणि मला परत रिटर्न मुंबईला जायचं आहे. त्यामुळं बाळ अजून छोटंच आहे, एकदम छोटं आहे आणि वर्षा काही करू शकत नाही, त्यामुळं थोडे दिवस ती माहेरी जाणार आहे आणि तिथून मी ती यांना सोडतो आणि तिथून मुंबईला जाणार आहे. तर या सगळ्या कारणामुळं ती माहेरी जाते. तर चला आता आजचा व्लॉग म्हणजे कसं आहे, बॅगाची आवरावर बऱ्यापैकी केलेली आहे ताईंनी. आई काय करते ते बघूया. बघा, हे पोलीस फॅमिली वगैरे आपण म्हणतोय ना, तसं तर असे धावपळ असते जीवनामध्ये, सगळं पाहिजे तसं मनासारखं नसतं, पण मुळात या टायमाला सुट्ट्या मिळाल्या हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि आई काय करता तुम्ही?
ठेचा करते.
हा, इकडे नेहमी बिझी शेड्यूल असते स्वयंपाकाकडे.
भेंडी भेंडी टाकली, थोडा हिरव्या मिरचा ठेचा करते.
हा. हा.
कमी जास्तीला कुणी खाल्ला तर.
हा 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 हा. तर बघा, आम्ही हॉस्पिटलमध्ये धावपळीत होतो, ताई पण तिकडेच होत्या, त्यामुळे स्वयंपाकाचा पूर्ण किचनचा चार्ज आईकडे होता. त्यांनी सगळं केलंय, मनापासून केलंय लेकीसाठी. तर चला आता ठेचा बघून माझ्या तोंडाला पाणी आलंय. <laughs> तर आम्ही मस्त आता हे भाकरी येतात मस्त ठेचा भाकरी म्हणजे काही विषय नाही.
हो, ठेचा भाकरी खायची आता, भेंडी मस्त जेवण करायचं, निघायचं.
हा हा, मस्त जेवण करायचं आणि निघायचंय. तर चला आता वरती बघू काय चालू आहे ते. हा बघा इकडे काय चालू आहे बघा, काय करताय बाळांनो?
ते सापाचं हेच केलंय.
हा
सापाचं हेच केलं.
होय.
काय आम्ही साप पकडायला पकडला पण पकडला पण पण सगळे म्हणाले आता एकच आहे.
अरे देवा. होय.
ती दोन उरलेत नाही याच्यात साप. हा, दोन उरले साप.
हा, अगं काहीतरी यांचा प्रोजेक्ट चालू आहे बघा.
mama दोन प्रोजेक्ट आहे की दोन आता साप उरले, आता त्याला और निघाला शेट वापस लावा लागला.
हम्म. हा हा. तर यांचं असं चालू असते दिवसभर. तर चला आता वर्षा बघूया काय करते.
काय नाही, आता लोणावळ्याला जायची तयारी चालू आहे. वहिनी बॅग पॅक करतायत, थोडंसं दाखवते तुम्हाला.
म्हणजे साप होता
किती झाल्यात बॅग आता ही?
सगळं एवढ्या
त्यावेळी बसून निघाले दोन.
हे का, हे बघा. आणि सगळ्यात जास्त बॅगा कुणाच्या येतात?
बाळाच्या
<laughs> बाळाच्या सगळ्यात जास्त.
बाळ
हे बघा, हे बाळाची, ही बाळाची, हे सगळं बाळाचं.
त्याच्या खाली बास्केट आहे आणखीन.
हा, बास्केट खास बाळूतेन वगैरे आहे ना.
बाळाची बाळूची बाळूचीच किती तरी आहे ती
हम्म.
<laughs>
एक.
अ
आता तिची बाळ खूप कमी झाली आहे की नाही?
तिची काहीच बॅग नाही.
त्यांचे चार ते पाच ड्रेस फक्त.
तीन का चार.
हो, आणि बाकी काहीच नाही.
कम्प्युटर, मॅथ्स, मराठी
हा हा. हम्म.
आणि ड्रॉइंग आणि कम्प्युटर, हिंदी घेच आहेत.
हा. हम्म. ईव्हीएस सगळे विषय आहेत ना?
ही कशात बसल बघ
हो सगळे.
हा, सेकंड सेमिस्टर बी घेतले ना?
की, हे पिशवीत बसल ही घाल की.
हम्म सेकंड सेमिस्टर पण सांगितलेलं मला.
Okay, very good.
हे कशाला इथे टाक.
हा, तर बघा सगळं बुक्स वगैरे टोटल आहे ना.
ती दोन आणि वरचं वाळू घालून
होमवर्क डेली येतो आहे ना रे बाळा?
हो
मध्ये गोळा करून टाकायचं
कंप्लीट करणार ना?
हो करतो.
तिथंच ठेवलं.
स्टडी करणार ना? Very good.
mama
शौर्याचं पण आता शाळेचं कसं तिकडे पाठवलेलं आहे आणि वहिनींना काळजी लागून राहते. भैया पप्पा आहेत पण त्यांच्या पण टिफिनचं मेसचं किती दिवस ते हे करणार.
तरी पण. हम्म.
तर माझ्या मामाची मुलगी आहे, ती पण देते टिफिन चिक शौर्यासाठी वगैरे, पण चिकूची शाळा पण बुडते.
हम्म.
तर आता त्यासाठी आपण असा विचार केला की लांब जाण्याची आई जर इकडे आल्या तर श्रीला इकडं पाठवायचं आणि हे श्रीला घेऊन म्हणजे त्यांची ड्युटीची आल्यावर, पण तोपर्यंत मग श्री माझ्यासोबतच राहील.
हम्म. हो. हा, जर मुंबईवरनं ड्युटीवरनं आल्यावर आहे ना.
इथं ठेवायचं कुठे हा प्रश्न आहे.
हो. पुढचं अजून काही तेवढं नियोजन झालेलं नाही आमचं, बघूया आहे की नाही.
का सगळ्यांनी विचार करून हा डिसिजन घेतलाय, कारण इथे जास्त असं म्हणजे थांबायला पण कोणी
हम्म. हा, आणि श्रीच्या शाळेतून बी परमिशन काढलेली आहे, हा, ते पण बघूया.
तिथं त्याला अकॅडमी कंप्लीट करून घ्यायचं आहे आणि इकडे त्याचं ऍडमिशन चालू राहील.
हा.
मी इकडे आल्यास मग एक्झाम वगैरे तो इथंच देईल.
हम्म. हो, बॅगा पॅकिंग झाली आहे, पोरं पण रेडी झालेली आहेत. हो का? हो, श्रीनं पण घेतलाय स्कूल बॅग त्याची.
हं. हं.
चिकून घेतलाय.
होय.
ताई रेडी आहे तर बाळ घ्यायला.
हं.
ट्रायपॉड.
आणि इकडं सामानाच्या बॅगा बघू शकता.
आजारी माणूस बघा ती.
<laughs>
आता हे सगळं घेऊन जायचंय कारण लागणार बाळाचंच जास्त आहे, माझं काही लय थोडंसंच आहे
हम्म.
बाळा
तो.
संपलं आता आपलं, आता सगळं बाळाचं <laughs> आहे की नाही?
बाळ.
पुरीच कुठे बी जात आता पुरी, पुरीचीच बॅग फुल असतात. स्त्रीची बी नाही, तुझी नाही ना माझी नाही.
हं.
<laughs>
श्री तू श्री तू
हे जाचलंय आता.
लय आट्टाच आता
नक्कीची बॅग घ्यायची.
घेतो म्हणला की दीदीची एक बॅग.
मग ती मोठी द्या श्रीकडेच आता. हम्म.
<laughs> हम्म.
हम्म.
चला निघायचं आता.
चला आता आता ना आम्ही रस्त्यात काही शूट नाही घेणार, डिरेक्टली आता ढोराळ्यात पोहोचलो किंवा लातूरला पोहोचलो की तिथून पुढे कंटिन्यू करू, कारण साहित्य, बाळ आणि आम्ही सगळे सुरक्षित पोहोचणं गरजेचं.
हा हो. हा
तर ह्या सगळ्यात शूट घेण्याची थोडीशी दमछाक होणार आहे, त्यामुळे मग चला आता निघू आपण.
हो, त्यामुळे हा
आता डिरेक्टली लातूरमध्ये गेल्यास भेटू.
हो चला. हा हात काढ. हा आम्ही गावाकडे निघालोय, पोहोचल्यास आता तिथं स्टार्ट करू आहे ना. काय केलं पिल्लू?
पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
आणि ते लातूरून जात असताना रोडपासून जवळच आपला प्लॉट असल्यामुळं आई आणि वहिनीची पण इच्छा होती की जात जात जवळ असेल तर आपण लोकेशन बघून जाऊया सहज. तर आम्ही लगेच प्लॉटकडे गेलो. प्लॉट बघ आपला.
ओके आहे बाळा, तिकडनं पण रस्ता आहे, इकडनं तिकडनं, इथं बोर आहे ह्या कोपऱ्याला दिसतंय वहिनी.
हो ह्या कोपऱ्याला बोर आहे, पाणी भरपूर आहे.
दिसायला
हम्म.
म्हणजे इथून एवढं ना दोन घरं झालेत ना, तेवढ्यात एक होतंय
मोठा प्लॉट आहे. हम्म.
एकच आपलंच आणि ह्या तिन्ही साईडला आहेत
आपल्याला, तेवढे घर दोन बनतात तिथं.
इथं.
हा म्हणजे आपलं रो हाऊस आहे ना सध्याला कोल्हापूरचं, तसे दोन असं.
हम्म. हो हम्म. श्री बघितला का?
बघितलं की.
बघितलं का चिक्कू?
पार्किंग मध्ये खेळायला करू आपण. आणि प्लॉट घेतल्यापासून श्री पण कधी बघितलेला नव्हता, नेहमी म्हणायचा आपला कुठं आहे प्लॉट बघूया. तर मग त्याचं पण बघणं. आणि तिथून मग आम्ही पुढे ढोराळ्याच्या दिशेने निघालो. आवडती गाडी
एकशे वीस
महिंद्रा.
एकशे वीस.
आणि मग अशी तर वेगळी सांगितलं तसं की रोल्स रॉयस काय तर म्हणलं.
हा, ती मा नाही, ती माझी नाही,
हा कोणाची आवडीची आहे मग?
भैयाची.
भैयाला आवडती.
भैया सुपला नसतोय असं आहे.
हम्म. होय. आणि श्री
शिला शिला
शेतामध्ये मग कसं नेणार आहे तिला?
तिला नाही न्यायचं. थारला जाते जमते. थार आणि ती बी जाती, थार बी जाती, ती बी जाती.
हा होय खरं तुला कसं माहित?
मग हा, मी बघितलंय.
होय, त्याला गाडी फक्त विचारायची रोडवरची, सगळी नावं सांगते. हा ना.
तुमची स्कूल बस कोणती आहे?
आमची ओमिनी
मिनी
जाताना येताना पी इलेवन.
वापस येताना.
P L A.
हा, येताना येताना.
तर आता आपण पोहोचलोय मुरुड नगरीमध्ये. आणि मुरुड म्हणजे खूप आठवणी येतात. तिथं आमचं एज्युकेशन झालं, डी एड झालं. मी जवळपास दोन वर्ष या शहरामध्ये राहिलेलो आहे.
इथं राहिलेलं ओके पहिलं.
होय,
शिक्षण इथंच झालेलं की.
मुरुड जवळ आलं आपलं.
हो, मुरुड.
हो दे ना राजा.
आणि आता ना इथून अगदी काय म्हणतात एक नऊ
थोड्या अंतरावर राहिले.
बस स्टँडचं नवीन झाले की बांधकाम?
किलोमीटरच्या अंतर.
हम्म.
हो, लय दिवस झालं.
हो, मस्त झालं की.
नऊ मीटर नऊ किलोमीटर राहिलं नाही.
हा, गाव आपलं.
हम्म. त्या बेकरी पैसे जरा थोडं.
आणि ना त्यावेळेस असं झालेलं माहिती का की बाळ सोबत असल्यामुळं म्हणजे अगदी रात्र डोळ्यांनी जागून काढले.
हा.
वहिनी मी सगळेच जागे आणि त्याच्यामध्ये नको नको असं झालं होतं प्रवास, पण पर्याय नव्हता.
हो.
तर आता शोसाठी काहीतरी घेऊ आणि मग निघू आपण, कारण लेकरू वाट बघत असेल.
चल, काय घ्यायचं चला. तर शौला थोडस खाऊ घेतलंय बेकरी मधून, त्याला आवडतंय म्हणून. आणि निघूया आपण. बघा किती गडबड करते बघा बसायला. <laughs>
गुरांच्या रेषा हवेत काढी.
इथं आलं की असं होतं, आता लय जवळ आलं, आता जीव भांड्यात पडला.
<laughs> आपल्या परिसरात आला.
आज जनावरचा बाजार असा आहे ना.
होय, हे काय सगळे दिसायलेत की
हं.
हम्म.
लहान हे पिकअप वगैरे.
आलो बघा, डोराळ्यात एंट्री केली. हो, इथं इथं आलोय.
आलं घर जवळ बी.
पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया.
जवळ आलं. हा, इकडे यायला फोर व्हीलर मध्ये. आता आता बाहेरून बघा बर.
गाडी कोणती आहे म्हणायला लागले तर. अरे पिल्लू, <laughs> चला मी साहित्य काढून घेतो सगळं.
मामाच्या गावाला मामाच्या गावाला पहिल्यांदा भाची आली आहे.
कसं वाटतंय? बाची आली. मी साहित्य घेतो की. गेट उघड, गेट उघड. काय काय डेकोरेशन केलं होतं? अरे बापरे,
होय ग बाई.
मामाच्या गावाला आली.
लय लेकराची परेशानी झाली.
पण हा
झोपण काय त्या ह्याला
ती गाडी हलती ना असं खाली वर इकडं तिकडं, तिला वेगळंच वाटायला लागलं ना.
मांडीवर घेतलं की गप्प बसते.
ग बसती, खाली ठेवलं की हे व्हायला लागेल तिला.
बेली
हम्म.
झोपलीच नाही ती शेवटी ते डोळ.
हा, आता झोपल बघ आता आराम.
हा.
पण त्या तुलनेने शहाण्या माणसाला सहन होत नाही जिने सहन केलं.
हम्म. नाही, आता तिला सहन होते पुढं, कारण एकदा लहानपणी सवय लागली का पुन्हा मोठेपणी लागत.
हा. आता श्रीला का उलट्या होत्या आता माझ्यासारख्या, आणि हिला काय होतंय काय माहित, पण श्रीला तर होत्या.
हा. नाही, पण तिने केला की प्रवास, काहीच त्रास झाला नाही तिला.
प्रवास केला की लहानपणी.
हम्म.
डोळे उघडे नाही गेले ते आता.
झोपे गेली
मग आम्ही बघितलं.
पद्धतीने आम्ही येऊन पोहोचलो ढोराळ्यात.
हा, म्हणजे बाची पोचली mama घरी आहे की नाही?
आणि आता इथून पहिल्यांदा भाची मामाच्या घरी आली आहे.
हो.
mama शाळेवर आहेत आणि आता मुलांचा गोंधळ धिंगाणा तर असणार, आवाज येतीलच तुम्हाला.
हो. हो, आणि सकाळ सकाळचं ऊन बघा किती छान आहे. हम्म.
विटॅमिन डी डिरेक्टली मिळते.
हो, कावीळचा प्रश्नच येत नाही.
हा, आणि आई आणि वहिनी तिकडे लगेच लागल्या. तर वहिनी म्हणतायत की हिला वरती घेऊन जा, आणि त्या दोघींचं चालू काय करायचं अगोदर, आई म्हणते अगोदर झाडून त्यावर, हे असं घरोघरीच असतं.
हा. <laughs>
तर आता नाश्त्याची वगैरे तयारी दोघी पण लागल्या आणि घर एवढे दिवस
रात्रभर झोपलेली नाही ते.
मला तर कसलीच झोप मिळाली नाही. आणि वहिनी पण माझ्या बरोबर साईडला होत्या. आणि मेन गोष्ट म्हणजे ना इथं शौर्य बाप्पा भया होते, त्यामुळे घर क्लीन करणं ह्या त्या गोष्टी तेवढं त्यांना जमत नाही. तरी पण भैयानी भांडे वगैरे पण घासले, मी तर आश्चर्य केलं की आता ते सगळं आवरायचं चाललंय दोघी सासा सुनांचं.
<laughs> आली बघा.
हा लय शहाण्या माणसाने
तुझी बाची दमच देत नाही मला ते. आका कसं करायचं, थोडं नव थोडं रडायला की पाच आता पाच आता
तिच्याकडेच लय करते.
पोट भरतंय का आता?
डोळ्याला कशाच का आता शिका
मग झोपव आता.
ही झाली, माझी
आंघोळ झाली, नाश्ता झाला,
फोन करते असं.
झाली, हिची झाली.
आता राहिले ती ही ही
अरे तुला कळलं गेलं.
काय घर सुनसान होत आमचं.
माणसाशी किंमत नाही का
कालवा कालवा
के पण होईल का नाही?
येऊन ती किती आगाव आहे.
माणूस बळ आहे तर सगळं. हं.
म्या बेडशी उतरत बी नव्हतं खाली.
एक
त्याच खोलीत काय खेळायचं.
कशी नसती लाईन स्वतःच्या
एकट
एकटाच किरण
नावाची असती.
एकटच काय
क्युटडी ओ पोट भरलं नाही.
हसती, बोललेलं बी कळत आहे तिला लय.
ओ
अगं बाई गे, अगं बाई गे, दाजाला बी हसती लई.
होय.
mama आले.
आ, ललून ललून
कोण आलंय कुकू?
नाही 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 नाही.
आजोबा म्हणत होते की शौर्यनं डेकोरेशन केलंय म्हणून बाळासाठी.
लाइटिंग केली ते.
शौर्य दाजाकडेच बघायली बाबा.
होय.
हं, दाजाकडेच बघती. दाजा आणि ही भावजा.
आणि श्लोक दादा
करमलं का रे?
हं, हं, हं.
तेवढंच ग. मानाला आपलं कोणाला.
तिथले एक दोघी बोलवाव्या.
हम्म, चालू आहे.
मामीची लय लाडकी आहे बर का, लय
बरोबर. हं.
ते ही झाल्यावर जन्माला जन्माला ती
लाडकी आहे.
हम्म हम्म.
जवळ असण्याला बी डोळे उघडले की बघितल्यावर.
मामीची लय लाडकी आहे.
नाही पुरी जरा लुबऱ्या असतात बर का.
बांधा.
सगळेजण काय म्हणाले, मुलगी मुलगा.
नाही, मी ज्याच्या आधीच फोन केला होता संध्याला, तर म्हणलेच म्हणले, पण भैयाला सुद्धा कॉल केला.
तू केलताच आकाच
आणि विशेष म्हणजे काय झालं की तुझा फोन आला का मग असं असं म्हणून, तर काहीच नाही, माझ्या दिमागात फक्त तू होतीस. म्हणजे की बाई आता कसं की ही जाऊ देतात का नाही, की आता काय म्हणावं, लेकरांच्या शाळा लक्ष्मी हे सगळं पुढचं दिसायला लागलं, तुला काय म्हणावं, तुझ्या समाधानासाठी म्हणले की चार दिवसानं येते फिक्स असं.
येते.
हा
पण काय म्हणावं काय म्हणजे आकाचं असं काहीच नव्हतं. रात्री अक्का आली स्वप्नात आणि स्टँडवर आली आली न काहीच नाही, फक्त गळ्याला भेटली.
हा
आणि मग मी म्हणलं चल की आका घरी, नाही जाते की म्हणली.
हा
कुठे गेली काय नाही काहीच माहित नाही. मग तेव्हा नाही लक्षात आलं, उठून बसले मी कसं काय म्हणून. पुन्हा लक्षात आलं माझ्या की म्हणलं राणीला म्हणजे असं असं होईल, हॉस्पिटलला नेलंय, शंभर टक्के राणीला मुलगी होती. तीच भैयाला फोन केला.
अंगाला शहारे यायला लागले जरा.
हा भैयाला फोन केला, भैया म्हणलं राणीला मुलगी होती बघ, म्हणलं असं असं झालं म्हणलं, मला त्याला
हा
हा हा हा.
सांगितलं. होय म्हणला, बघू म्हणला तुला एक चॉकलेट देतो म्हणला.
ह्याच्यावर बी.
मग मी म्हणलं जा तिकडे कंजूस मामा, ये तुला मी किलोभर जिलबी देते म्हणलं.
फोनवर बी म्हणली होतीच की तू मग आली बोलली नाही काही.
हा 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 काहीच नाही ग, म्हणजे कसं काहीच बोलली नाही दुसरं, फक्त जाते म्हणली.
हम्म. म्हणली होतीच.
शौर्य केलं मग.
शौर्यनं केलं तर शौर्यानंच केलं होता ते.
एकच माळ लटकवून ठेवली होती.
ती चेहरा
ते तुम नाही, ती विकनेस न झालं तसं, म्हणजे असं फ्रेशनेस पासून नाही, ती केअर न झालं होतं.
नाही चे हा लय मग चेहरा असं हे होता होता का नाही?
कुठं उतरा ह्याच्या शेवटच्या टायमाला तर हे झालं होतं की नुसतं ओढून ओढून बैठे होते.
ढवा जेवण झालं तिसऱ्या दिवशी डिलिव्हरी झाली, किती छान फोटो होते ढवा जेवण.
पण हिच मुलासारखं सगळं दिसत होतं.
सगळं.
हा
असंच होत.
आहा, गुडिया राणी काय ठेवायचं ग नाव?
काय आता ते ठरविता कुणाला माहित.
आव ग
तुम्हीच ठेवा आता.
आणि मान हा की लगेच झोपत
लगेच झोपते.
छत्रीच्या खालून हात घालायचा आणि हलवायचा मालिक ना छत्रीच्या.
अशी परेशान केली ना दिवसभर
ए पिलू,
एकदा त्यांनी एकदा मी, एकदा त्यांनी
झोपायचं, रात्र जागाय.
झोपी तर नग बाई ग, झोपू दे ग.
एकदा मी.
आता आता की आणि सारी पुन्हा रडायचं का?
दिवस सटवाय करेपर्यंत चालतंय की का काही कार्यक्रम.
हं. हा बळच उघडी ती डोळे.
तो उघडलं डोळे.
बळच उघडा,
सव्वा महिन्याला बाळस येते ना थोडस.
हम्म वर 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 जरी आणलं की आंघोळ पाणी ना ती म्हणजे
बळच उघडा.
त्याला पण
त्याला पाण्यानं भरत असते.
हा फरक पडत चालतं वर वर वर.
हा
तरी चांगली आहे भैया, म्हणजे लय
हा
पावणे तीन
ही नाही.
तसली पण लय बी राट अशी
की
तीन किलोची आता.
यांच्यावनी म्हणल्यावर काय जमतंय ग?
हा हा चांगली आहे.
लय उंच नसावी.
पोरगी बरी दिसत नाही ना तसली बी. हे उगच ह्या इथं पाय आणि त्या तिथं डोकं.
श्री लय मोटाड होता.
लय काय काय केलं त्यांनी.
श्री मोठा होतोय.
भांडे घासले.
भांडे घासले पहिल्यांदा भांडे.
होय.
वहिनी, तुमच्या नवऱ्याला भांडे घासायला लावले भाचीने.
वा. भाचीनं परिवर्तन केलं हा?
जे कुणाला जमलं नाही आतापर्यंत की
मला म्हणले
तिने केलं.
हिनं केलं.
मला म्हणले लय भांडे स्वच्छ घासले ते म्हणले.
अहो तिथे
हम्म.
आल्यावर गप्प बसले. म्हणला म्हणले आमची बायको तर बोलणं झाले. मी म्हणलं कसलं घरात करून ठेवले म्हणलं.
तर सर्वांची आंघोळ पांघोळ वगैरे झाली आणि वर्षाच्या मामाची मुलगी म्हणजे पुष्पामयी आहे ना आली, त्यांच्या गप्पा गोष्टी सुरू झाल्या, बघू शकता तुम्ही. मी घेतली, आवडली का?
ओपन करते. छान आहे की संध्याकाळी कलर पण नव्हता असं.
नव्हता म्हणून तर घेतलं तिने पसंतीनं स्वतःच्या.
छान आहे, उकली बघा संध्याकाळी. खरंच छान आहे.
हं?
कलर कॉम्बिनेशन लय सुंदर.
तुमची मी उकलते म्हणल्यावर माझी तुम्ही उकलणारच.
हं.
छान आहे.
हं.
ब्लाऊज थोडं डिफरंट आहे त्यात.
हम्म.
तयार केलंच भारी.
पातळ तर किती येणार त्यात?
पातळ आहे हा.
हे दोघच गेलते आणायला.
छान आहे.
एकदम लाईट वेट आहे.
ऑर्गेन्झा.
तर अशा पद्धतीने आम्ही गावी सुखरूप पोहोचलो आणि आता इथून पुढे गावाकडचे छान ब्लॉग सुरू होतील, बघायला मिळतील तुम्हाला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.